पांढरे शुभ्र पातळ अगदी मऊ लुसलुशीत तुम्ही इथे पाहू शकता की अशा प्रकारचे आपले हे tandalacheghavan मस्त असे झालेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण tandalacheghavan कसे करायचे ते पाहणार आहोत. नमस्कार, मी पल्लवी एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. हे tandalacheghavan बनवण्यासाठी इथे मी दोन वाट्या तांदूळ घेतलेला आहे. हा मी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही कोणताही दुसरा मोकळा भात होणारा तांदूळ घेऊ शकता. हा तांदूळ आता आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तांदूळ धुवून झाल्यानंतर यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि कमीत कमी पाच तास हा तांदूळ भिजत ठेवायचा आहे. रात्रभर हा तांदूळ भिजत ठेवला तरीही चालेल. हे बघा, मी पाच तासानंतर हा तांदूळ आता वाटून घेणार आहे आणि तांदूळ अगदी छान असा भिजला गेलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे तांदूळ घ्यायचे आहेत आणि अगदी बारीक आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने मी यामध्ये जास्त पाणी न घालता हे तांदूळ चांगले बारीक वाटून घेतलेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता अगदी गंधासारखे बारीक हे तांदूळ वाटून घेतलेले आहेत. हे बघा, चमच्यावरती आपण हे जे मिश्रण आहे ते घेतल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता मध्ये आपण जरी रेघ ओढली तरीसुद्धा ती एकत्र होत नाही. इतपत आपल्याला हे चांगले बारीक वाटून घ्यायचे आहेत आणि एवढंच आपल्याला गरजेपुरतं पाणी घालून घ्यायचं आहे. आता याच पद्धतीने आपण बाकीचे जे हे सगळे तांदूळ आहेत ते वाटून घेऊया. तांदूळ सगळे वाटून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आणि या मिश्रणामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी सुरुवातीला घालून घ्यायचं आहे. एक ग्लास पाणी घालून झाल्यानंतर सगळं एकत्र करून घ्यायचं. अजूनही मिश्रण जर घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये थोडंसं अजून पाणी घालायचं आहे. हे मिश्रण खूप जास्त पातळही करायचं नाही आहे आणि खूप जास्त घट्टही करायचं नाही आहे. घावन करण्यासाठी मी इथे बिडाचा तवा ठेवलेला आहे. जर तुमच्याकडे हा नसेल तर नॉनस्टिकचा तवा वापरू शकता. त्यावरती कांद्याने सगळीकडे तेल चांगलं लावून घेतलेलं आहे. सुरुवातीलाच आपल्याला भरपूर चांगलं तेल लावून घ्यायचं आहे. तवा चांगला कडकडीत तापवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या पद्धतीने असं हे मिश्रण या तव्यावरती सोडून घ्यायचं आहे. सुरुवातीला कडेने हे मिश्रण सोडत सोडत यायचं आणि त्यानंतर मध्ये घालून घ्यायचं आहे. त्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मग झाकण ठेवल्यानंतर एक मिनिटभर चांगली याला वाफ बसू द्यायची आहे. दुसऱ्या बाजूने भाजायचं असेल तर तुम्ही दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजू शकता आणि त्यानंतर हे गरमागरम असे घावन तयार झालेलं आहे. मी एकाच बाजूने हे सगळे घावन भाजून घेणार आहे.
आता याच पद्धतीने अजून एक घावन तुम्हाला घालून दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने कडेने हे मिश्रण सोडायचं आहे आणि त्यानंतर मध्ये सोडायचं आहे. एकावर एक खूप जास्त सोडायचे नाही आहे. तवा जेवढा चांगला तापलेला असेल तेवढे आपले घावन चांगले जाळीदार बनतात. झाकण ठेवायचं आणि वाफ काढून दुसऱ्या बाजूने जर भाजायचं असेल तर भाजू शकता. मी सगळे घावन एकाच बाजूने भाजून घेतलेले आहे. प्रत्येक वेळी घावन घालताना हे जे पीठ आहे ते तळापासून व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि असं कडेने सोडून मध्ये घालायचं आहे. त्यानंतर झाकण ठेवायचं आहे. तवा प्रत्येक वेळी चांगला तापलेला असेल तर घावन चांगले जाळीदार बनतात आणि जितके पातळ पाहिजे असतील तितकं हे पीठ पातळ ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपले तांदळाचे झटपट जाळीदार अगदी मऊ लुसलुशीत घावन तयार झालेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता हे घावन किती छान पातळ असं झालेलं आहे आणि थंड झालं तरीही अगदी मस्त मऊ लुसलुशीत असे राहतात. हे घावन तुम्ही खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता. तर अशा पद्धतीने आजचे हे tandalacheghavan तयार झालेले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच मस्त नवनवीन आणि झटपट रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.